श्रीगणेशायनमहा अनन्तकोटि ब्रह्माण्डनायक योगिराज परब्रह्म सच्चिदानन्द भक्तप्रतिपालक शेगावनिवासी महाराज की जय ग्रंथ अध्याय पाचवा नमः हे आज अजित अद्वया सच्चिदानंदा करुणालया दास लागला पाया आता अभय असू दे मी ही नदीन पातकी नर, नाही कोणता अधिकार सर्व बाजूंनी लाचार आहे मी देवदेवा परियत्यंत ही नावरी थोर सर्वदा कृपा करी पहा अंगी लाविली खरी विभूती श्री शंकराने तो हिनांचा ही हीनपणा थोरान आणि कमीपणा हे जाणून नारायणा गणुहा ठेवा संग्रही सर्व लाड लेकरांचे, माता ती पुरवी साचे आहे दास दासगणूचे ओझे सर्व तुझा शिरी जैसे करशील तैसे करी परी दया असू दे अंतरी देवा तुझा बळावरी दासगणूच्या साऱ्या उड्या गजानना सता शेगावी, यात्रा येई नित्य नवी ती कोठवरी वर्णावी पार न लागे तियेचा महिमा तो वाढला फार म्हणून गजानन साधू वर ती उपाधी करण्या दूर भटकू लागले काननी महिना महिना तिकडेच राहावे वाटेल तेथेच बैसावे कोणाशी न उमगू द्यावे चरित्र आपुले येतलेही श्रोते का समयासी महाराज पिंपळ गावासी गेले तेथे गोष्ट कैसी झाली ते अवधारा त्या पिंपळ गावाच्या शिवारात होते शंकराचे मंदिर सत्य पुराणे हे माडपंथी आयशा त्या मंदिरी साक्षात्कारी बैसले शिवाच्या गाभारी लावून पद्मासन गुराखी त्या गावचे आपापले कळपुरांचे घेऊनिया निघाले साचे अस्तमानी गावाकडे मंदिरापुढे तत्वता एक लहान ओढा होता तेथे पाणी पाजण्याकरिता करिता गुरे गुराखी पाकले कोणी सहज मंदिरात गेले वंदण्या शिवा तो तेथे पाहून समर्थ आश्चर्यचकित जाहले मुले या मंदिरी कोणी न पाहिला आजवरी पुरुष बसलेला निर्धारी अस्तमानाचे समय आला काही गुराखी बाहेर आले इतरा बोलावू लागले काही तेथेच बैसले सत्पुरुषाचे समोर परिसाधू बोलेना डोळे मुळीच उघडीना याचे कारण कळेना त्या गुराखी अर्बकासी कोणी म्हणती थकलेला हा साधू दिसतो भला शक्ती मुळीच नुरली त्याला बोलावया कारणे कोणी म्हणती उपवासी असावा निश्चयेसी थोडी भाकर तयासी देऊ आपण खावया ऐसे म्हणून भाकर धरली मुखा समोर भाविक मूळची गुराखी पोर समर्थाला। हालेना मुखी शब्द बोलेना म्हणून साऱ्या गुराख्यांना नवल वाटले विशेष गुराखी आपसात बोलती याची मुळी न कळे स्थिती जरी मेला म्हणावा निश्चिती तरी आहे बसलेला अंग झाले थंडगार ऊन आहे साचार यावरून हा जिवंत नर आहे शंका नको कोणी म्हणे असेल भूत दावित कोणी म्हणे हे तर सत्य शिवापुडेना पुढे ना भूत येई कोणी म्हणती स्वर्गीचा देव हा असा वासाचा लाभ त्याच्या दर्शनाचा झाला आपणा हेच भाग्य यांचे आता पूजन करू अवघे आपण या स्नाना लागून पाणी आणा ओढ्याचे पोरे गेली ओढ्यावरी गेळ्यामध्ये आणले वारी परम भावे पायावरी घालीते ते झाले समर्थांच्या कोणी वन्य पुष्पे आणली माळ त्यांची तयार केली कंठामध्ये घातली घातीली गुराख्यांनी साधूच्या कोणी कांदा नैवेद्यार्थ साचार दिली ठेवून समोर एका वड्याच्या पानावरी गुराख्यांनी केले नमन आदरे भाव धरून काही वेळ केले भजन पुढे बसून समर्थांच्या ऐसा आनंद चालला तो गुराखी कबोलला बोलला अरे वेळ बहु झाला चला आता गावाकडे दिवस गेला मावळून कान आली रानातून मुले गुरांना घेऊन ऐसे लोक म्हणती कि कदाचित आपणासी पाहण्या येतील काननासी तानही वासरे घरासी लागली असतील हुमरावया या साधूची हकीकत आपण सांगू गावात शहाण्या वडील माणसांप्रत म्हणजे येईल कळू अवघ्या सी मानवले गुराखी सर्व निघून गेले गावा अवघे वृत्त पुढे श्रोते प्रातःकाळी आली गावची मंडळी समर्थांसी पाहण्या भली गुराख्यांच्या बरोबर जैसा काल होता बसला तैसाच आता पाहिला भाकरीसी ना स्पर्श केला ती जशीच्या तशीच आहे की म्हणू लागले गावकरी हा योगी पुरुष कोणी तरी आहे बैसला मंदिरी शंकराच्या कोणी बोलले शिवपिंडीच्या बाहेर आले आपणा दर्शन द्याया भले चला गावात हा समाधी उतरिल तेव्हा काही बोलेल ही उतरण्या आहे वेळ त्याला त्रास देऊ नका बंगालदेशी जालंदर बारा वर्षे झाले स्थिर समाधीच्या जोरावर करते माझी ख्यात हे ऐसी भवती न भवती झाली एक पालखी आण निली त्या तो उचलून ठेविली समर्थांची मूर्ती पहा करामातील नारी नर अवघे होते बरोबर पुढे वाजंत्र्यांचा गजर होतो होता विबुद हो मधून मधून तुळशी फुले पौर टाकीत होते भले समर्थांचे अंग झाले गुलालाने लालीलाल घंटा घड्याळे वाजती लोक अवघे भजन करती जय जय योगी राजमूर्ती ऐसे उंच स्वराने मिरवणूक आली गावात मारुतीच्या मंदिरात बैसविले आणून सद्गुरुनाथ एका भव्य पाठावरी तोही दिवस तैसाच गेला मग लोकांनी विचार केला आपण करू स्तवन आला उपाशी बसून यांच्या पुढे ऐसा जो ते विचार करती तो आले देहावरती श्री गजानन सद्गुरुमूर्ती मुगुट योग्यांचे मग काय विचारता आनंद झाला स्मरता प्रत्येक स्त्री पुरुष ठेवी माथा स्वामींची नैवेद्याची धूम झाली ज्याने त्याने वाढून बली मारुतीच्या मंदिरात त्या अवघ्यांचा स्वीकार समर्थी केला थोडाफार हाळोपोळीत साचार ही वार्ता श्रुत झाली पुढे दुसऱ्या मंगळवारी पिंपळ गावचे गावकरी आले बाजारा निर्धारी शेगावा कारणे ते शेगावच्या लोकांशी सहज बोलले प्रेमेसी आमच्या ही गावासी आला एक अवलिया अवलिया थोरा अधिकारी प्रत्यक्ष आहे श्रीहरी धन्य पिंपळगाव नगरी पाय लागले साधूचे आम्ही तया योगी वरा कोठे न जाऊ देऊ खरा निधी चालत आला घरा त्या ते कोण दवडी हो शेगावचे बाजारात जिकडे तिकडे हिच मात बंकटला झाले श्रुत वर्तमान ते अवलियाचे बंकटलाल पत्नी सहित गेला पिंपळ गावात समर्थांशी जोडून निघून गेला आपण झाले दिन याचा विचार करा हो गुरुराया तुम्हा विण दिसे सदन शेगावचे अवघे जन चिंता तूर झाले हो गाडी आणली आपणासाठी चला शेगावी ज्ञान जेठी मायले का होणे तुटी हे काही बरे नसे कित्येक दयाळाले असती उपोषित त्या शेगाव शहरात नित्यदर्शन घेणारे तुम्ही बरवी आमुची सांगा पुरवावी आळ कोणी गुरुवार बंकटला ऐसे वदले महाराज गाडीवरी बैसले शेगावासी निघाले पिंपळ गावा सोडून जैसा मागे गोकुळाला न्याया कृष्णा अक्रूराला तैसा बंकटलाल भासला अक्रूर पिंपळ गावाते पिंपळ गावच्या लोकांप्रती वाटेल तेव्हा दर्शना यावे हेतू आपले पुरवावे जेथल्या तेथे असू द्यावे या अमोल मूर्तीला बहुतेक पिंपळ गावचा बंकटलाल साहूकार साचा मनोभंग साहूचा करण्या कुळांची छाती नसे चुरमुऱ्याचे लाडू खात पिंपळगाव बसले स्वस्थ महाराजात ही का साहूची होय रीती माल दुसऱ्याचा बळण्यावा न्यावा म्हशी या तुझ्या घरी भय वाटते अंतरी तुझ्या घरची नाही बरी रीत हे मी पाहतो लक्ष्मीजी लोकमाता महाविष्णूची होयकांता जिची अगाध असे सत्ता तिला हि त्वाम कोण दिले तेथे ते माझा पाड कोण म्हणून गेलो पळून जगदंबेचे पाहून हाल माझे चित्त भ्याले बंकटलाला प्रतिभले विनयाने भाषण केले ते ऐका सावत चित्ते बंकट बोले गुरुनाथा माझ्या कुलपान भ्याली माता आपुला वास तेथे होता म्हणून झाली स्थिरते जेथे बाळ तेथे आई तेथे दुजाचा पाड काही आपुल्या पाया पुढे नाही मला धनाची किंमत तेच माझे धन थोर म्हणून आलो इथवर माझे न उरले आता घर ते सर्वस्वी आपुले घरमालका कारण शिपाई आडवी कोठन जैसे तुमचे इच्छिल मन तैसेच तुम्ही वागावे इतकीच माझी विनंती शेगावी असो वस्ती धेनू कानना ते जाती परी येती घरी पुन्हा तैसेच तुम्ही करावे अवघ्या जगा उद्धरावे परी विसरावे शेगावी यावे वर ऐसी समजूत घालून शेगावी आणले गजान तेथे काही दिवस राहून निघून गेले पुनरपी ती ऐकावी तुम्ही कथा सांगतो मी इथे आता अडगाव नामे ग्राम होता एकतया वराड प्रांती त्या ग्रामाकारण जाया निघाले दया प्रातःकाळी चुकवून नजर शेगावकरांची महाराजांची चालगती वायूची या समान होती अंजनी तनय मारुती काय वाटे पुन्हा वैशाख सोळा कलांनी तपयर्क क्वचित न राहिले उदक ऐसा प्रखर उन्हाळा मध्यान्नीच्या समयाला अकोली पासियाला हा योग योगेश्वर साधू बला श्री गजानन महाराज तो काय घडले वर्तमान समर्थांशी लागिली तहान करीती ती चौफेरावलोकन तो उदक कोठे दिसेना अंगावाटे चाललेल्या धारा घामाच्या त्या एकसरा अधरोष्ट तो सुकला खरा उदकावीण समर्थांचा ऐशा दुपारच्या अवसरी भास्कर नामे शेतकरी घालीत होता पाळी खरी आपुल्या त्या शेताला शेतकऱ्याची पाहता स्थिती हे अवघ्यात मुख्य असती कृषीवल हा निश्चिती अन्नदाता जगाचा अंगी असे मोठेपण परिसोशी त्या कोलीच्या शिवारात जलाचे दुर्भिक्षा अत्यंत एक वेळा मिळेल घृत परिअभाव पाण्याचा आपण ते त्या वयासी भास्कराने शेतासी आणि लेखापराच्या घागरीसी उदक होते गावातून पाठीशी ती भाकर दोईजलाची घागर ऐसा होता प्रकार शेतामाजी येण्याचा ती घागर झुडपा खाली होती भास्करे ठेविली त्या ठिकाणी स्वारी आली भास्करा जल मागावया समर्थ म्हणती भास्कराला तहान नवत लागली मला पाणी दे देबा प्यावयाला नाही ऐसे म्हणू नको पुण्य पाणी पाजण्याचे आहे बापा थोरसाचे पाण्या वाचून प्राणाचे रक्षण होणे अशक्य दनिक पाणपोया घालिती हम रस्त्याच्या पथावरती यांचे कारण शोध चित्ती म्हणजे येईल कळून भास्कर बोले त्यावर तू नंगा दूत दिगंबर तुला दांडग्या पाजिता नीर पुण्य लाभ कशाचा अनाथ पंगु दुबळ्यांसाठी त्या पुण्याच्या शोभती गोष्टी वाजो समाज हितासाठी झटे त्यासी साह्य करा ऐसे शास्त्राचे आहे वचन तुझ्यासारख्या मैंदा कारण आम्ही पाजिता जीवन ते उलटे पाप होय भूतदयेच्या तत्वे भला सर्प कोणिका पोचला वा जागा चोरट्याला भारभूत साचार झाला सा पुल्या कृतीने मी माझ्यासाठी घागर आणि सकाळी डोक्यावर त्या पिठावर रेघोट्या तू ओढू नको तुला ना देणार पाणी नको करू रे विनवणी जा जा करी येथून काळे आपुले चांडाळा तुझ्या सारखे निरुद्योगी जन्मले आमच्यात जाग जागी म्हणून झालो अभागी आम्ही चहू खंडात हे भास्कराचे भाषण समर्थांनी ऐकून थोडे करून हास्य वदन निघून गेले ते थोनिया थोड्या दूर अंतरावर एक होती साच विहीर तिकडे धाव अखेर घेतली स्वामी रायांनी स्वामी तिकडे जाऊ लागता भास्कर झाला बोलता उच्च स्वरे वेड्या वृथा तिकडे कशाला जातोस ती कोरडी ठणठणीत आहे विहीर जाण सत्य एक कोकसात नाही कोठे जाण पिशा समर्थ बोलले त्यावरी ही सत्य तुझी वैखरी विहिरीत पाणी नाही जरी परी करी करीतो प्रयत्न तुझ्यासारखे बुद्धिमान जलाने होती हैराण ते निनयनी पाहून स्वस्तएसा बसलो जरी तरी समाज हितासाठी मी केली सांग गोष्टी साय होतो असल्यावर समर्थ आले तो तियेशी हाताश होऊन वृक्षापाशी बैसले एका दगडावर डोळे मिटून केले ध्यान चित्ती साठविला नारायण जो सच्चिदानंद दयाघन दिनोद्धार सद्गुरु समर्थ म्हणती देव हे वामना वासुदेवा प्रद्युम्ना राघवा हे विठ्ठला नरहरी देवा ही अकोली पाण्या वाचून त्रस्त झाली बोलही न राहिली कोठेच देवा विहिरीतून मानवी यत्न अवघे हरले म्हणून तुझला प्रार्थिले पाव आता जगन पाणी देया विहिरीला तुझी करणी अगटित जे नगडे ते गड विसी सत्य मांजरे त्या आव्यात पांडुरंगा तू रक्षिली प्रल्हाद भक्त करण्या खरा आटलास जगदो धारा, बारा गाव स्तंभीटला मुरारी तुझ्या कृपेची नयेसरी जगत्रयी कवणास दामाजी पंतठाने ठाणेदार त्याच्यासाठी झाला स चोख्यासाठी ओढिली ढोर पाखरे रक्षिली माळ्याची उपमन्यू साठी भला समुद्र तुवा दिला पहान नाम देवाला, लागली जे। ते केले, निर्जलता प्रांती भले नाम्यासाठी भरविले जल हे आण ध्यानात ऐसे विनविता ईश्वरा विहिरी लागी फुटला झरा उफायाचा साजिरा विहीर भरली क्षणामध्ये साय्य झाल्या जगन्नाथ काय एक नाते होत ईश्वरी सत्ता अगाध सत्य जे ना घडे ते चघडवी तेथ पाणी समर्थ प्याले ते भास्कराने पाहिले चित्त त्याचे घोटाळले काही नचचाले तर्क त्याचा वर्षे झाली द्वादश जल नाही या विहिरीस पिलाच एका घटकेस याने जलमय केले की यावरून हा कोणीतरी खचित आहे साक्षात्कारी बळेच फिरतो पिशापरी हे आता समजले शेतीचे काम सोडून भास्कर आला धावून धरिता झाला दृढचरण मुखे स्तोत्र आरंभिले हे नरदेह राही परमेश्वरा हे दयेच्या सागरा लेकरांसाठी कृपा करा तुमचे असे ना जाणून मी बोललो टाकून आता पस्तावा झाला पूर्ण क्षमा त्याची करा हो टाकून बोलता गवळणी रागावला ना चक्रपाणी दयाळाय वेशांनी तुझ्या मजला ठकविले त्याचे तूच निरसन केले चमत्कार दाखवून भगवंतांचे देवपण कृतीनेच कळले की तैसा तुझा अधिकार केवढा तरी आहे थोर ते कळले साचार या जलाच्या कृतीने काही असो सद्गुरुनाथा मी न सोडी तुम्हा आता लेकराने भेटता माये कोठेन राहावे की खोटीही प्रपंच माया आले आज कळो मिया आता परत लोटाया दिना समर्क मनती। का कारणे भास्करांशी समर्थ म्हणती ऐसा नो होई दुःखीत चिकती आता घागर डोक्यावरती गावातून आणू नको तुझ्यासाठी हे जीवन विरित केले निर्माण आता कशाची वाण मग का प्रपंच टाकीशी पाणी आले तुझा करता बगीचा तो लाव आता भास्कर म्हणे गुरुनाथा हे आमिष दाऊ नका माझा निश्चय हिच विहीर कोरडी ठणठणी कसाचार होती दयाळा आजवर थेंब बनवता पाण्याचा ती विहीर फोडण्याला तुम्ही प्रयत्न केला साक्षात सुरुंग खडक भावाचे लागले उदक आता आम्हाला निशंक भक्तीपंथाचा लावी न मी वृत्तीच्या मेदी मिठाई पळझाडे ती लावी न पाहि माझे आई तुझ्या कृपे करोनी सत्कर्माची फुल झाडे लावीन मी जिकडे तिकडे हे क्षण एक बैलवाडे यांचा संबंध आता नको पहा श्रोते संत संगती क्षण एक घडता भास्करांप्रती केवढी झाली उपरती याचा विचार करा हो खऱ्या संतांचे दर्शन आगळे आहून तुकारामे केले वर्णन संत चरण रजाचे अभंगी तो अभंग पहावा चित्ती विचार करावा आणि त्याचा अनुभव घ्यावा निजहिता कारणे पाणी लागले विहिरीस ही वार्ता आसपास पसरता जन दर्शनास धावू लागले स्वामींचा मधुचा लागता सुगावा जैशा शिका घेती धावा वा साखरेचा पाहून रवा मुंग्या येती धावून तैसे श्रोते तेथ झाले दोका पार मिळावे विहिरीचे पाणी पाहिले पिऊन त्यांनी ते धवा उदक निर्मळ शीत मधुर अमृता हुनी फार करू लागले जय जयकार गजाननाचा लोकसारे असो पुढे सहित अडगावासी न जाता परत महाराज आले शेगावात श्री गजानन सिद्ध योगी स्वस्ती विरचित हा श्री गजानन विजय नामे ग्रंथ कोश भूत संत महिमा जाडावया शुभम भवतो शुभम भवतो श्री इति श्रीगजाननविजयग्रन्थस्य पञ्चमोऽध्यायाः समाप्तः पुण्डलीकवरदा हरिविठल सीताकान्तस्मरण जय जय राम पार्वतीपते हर हर महादेव श्री गजानन की जय